नमस्कार मित्रांनो, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. आणि आज शुक्रवार आहे, तर आम्ही बाहेरूनच जे आहेत ऑफिसमधून घरी आलो मी आणि आता निघालेलो आहे आणि आलो आहोत आम्ही पनवेलला, जायचं आहे आंगणेवाडीला. तर विचार केलेला अगोदर की आम्ही कन्फर्मेशन तिकीट काहीच नाही आहे ट्रेनचं. मग किरण आहे, अविनाश आहे आणि प्रवीण. तर या दोघांना, प्रवीणला आणि अविनाशला बसता नाही येणार खाली ट्रेनमध्ये, कारण जनरल सीटमध्ये त्यांनी प्रवास केलेला नाही, म्हणून आम्ही ऑप्शन दुसरा केलेला आहे. तर हां, लक्झरी यूज केली आहे.
मी कधी पण लक्झरीज यूज करतो.
तर प्रवीण आपला किरण बोलतोय की आपण ट्रॅव्हल्सनी जाऊ, तर पनवेलवरून आपल्याला ट्रॅव्हल्स भेटतील.
किरण नाही, किरण म्हणतोय जाऊ, टीसीला मी हँडल करतो.
<laughs> पण आपण एवढी रिस्क घेत नाही आहेत, तर आपण ट्रॅव्हल्सनी जातो आहे.
हा हा. हा, वो बोल रहा है मैं टीसी को हँडल करता है, चल तू.
तर इथून आता आम्ही ब एस टी डेपोच्या इथं जातो पनवेल, कारण तिकडून आम्हाला ट्रॅव्हल्स भेटतील.
टीसी तो उतना ही लेगा, उससे अच्छा बस से जाएगा.
तर जाऊया आपण आणि पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आम्ही सगळे जेवून निघालो आहे आणि लोचा असं झालेलं आहे की प्रवीण काहीच खाऊन निघाला नाही आहे. त्याला वाटलं आम्ही ट्रेनने जातो आहे. तर हा बघा, भरपूर इथे इकडे तिकडे बघतोय रेस्टॉरंट वगैरे काय आहेत का.
अरे उधर एक मंदिर देख.
अरे वा, छान आहे ते मंदिर, इथे छान सजवलं आहे, ते दाखवतो तुम्हाला पनवेलमध्ये. छान मंदिर सजवलेलं आहे, लाईटिंग्स केलेलं आहे.
प्रॉब्लम है गाड़ी में क्या भगा भगा के गया मालूम.
आणि हे श्री साईबाबा मंदिर आहे, श्री साई नारायण बाबा आश्रम.
जैसे घर पे पहुंचा ये बोलता है अबे तेरे को मैं तीन हजार ट्रांसफर करता हूँ, तू एटीएम से निकाल. मला उल्लू नाला निकल के रखने का नहीं
तर हे आम्ही आता डेपोमध्ये जातो तेव्हा आम्हाला हे मंदिर दिसलं आहे आणि बहुतेक हे आश्रम पण आहे छान.
नहीं आ रहा रहेगा.
हो देख, समोर ही हायवे हो देख.
हे बघा,
मैं चला रहा है ना तू.
तर हा बघा आपला हायवे आला इथे. तर या हायवेच्या खालून जे ट्रॅव्हल्स जे आहेत सीट्स अवेलेबल असतात, तर इकडून तुम्हाला सीट्स भेटतील. जर तुम्हाला कधी गावी जायचं असेल आणि पनवेलवरून जर ट्रेनचा प्रवास नाही करायचा असेल तर ट्रॅव्हल्सने तुम्हाला इथे या ब्रिजखाली ट्रॅव्हल्स भेटतील. आणि हा छोटासा रोड आहे जिथून या दोन्ही बाजूला झोपड्या आहेत.
बाइक पे चलने वाले लोग सही में हो, मेरे बस में प्रॉब्लम ना हो जाए रे.
हे बघा, ही बघा लालपरी आपली.
गाड़ी है, कोई बाहर की गाड़ी है, कोई पूना की गाड़ी है, कोई
समोर बघा हे श्री दत्ता लॉजिंग आहे. तर या ब्रिजच्या खालीच गप इथे जे आहेत ट्रॅव्हल्स थांबतात. आणि हा एस टी डेपो आहे पनवेलचा. हा बघा एस टी बाहेर पडतायत. बघा ही आपली लालपरी.
हा पनवेल एस टी डेपो आहे आणि बरोबर ह्याच्या इकडे जे आहे ते ट्रॅव्हल्स तिथे उभे राहतात गावी जाण्यासाठी, कोकणासाठी. तर ही सहारा ट्रॅव्हल्स तिथे उभी आहे. तर किरण आता विचारेल जे ट्रॅव्हल्स आपल्या कोकणात जातात त्यांना, आणि काय आहे ते मी तुम्हाला सगळं सांगतो. तिकीट्स किती आहेत, आपल्याला चिपळूणपर्यंत जायचं,
ऐसा नहीं बोलते यार,
रत्नागिरीपर्यंत ट्रॅव्हल्स आहे. किरण विचारतोय
चारशे बोलतोय.
चारशे. लाईनी तसे इथे ट्रॅव्हल्स लागलेले आहेत.
कुठे आहेत पाटे?
तर आम्हाला याने ट्रॅव्हल्सवाल्याने चारशे रुपये सांगितले पर सीट.
हे प्रवीण क्या केले? चारशे रुपये येणार आहे.
तर आम्हाला त्या गाडीवाल्याने चारशे आधी सांगितले आणि नंतर थोड्या वेळाने तीनशे सांगितले.
तीनशे रुपये मध्ये जातो.
तर प्रवीण बोलतोय दोनशे रुपयामध्ये जातोय चिपळूणला, आम्हाला दोनशे रुपयामध्ये घेऊन जाणार आहे का?
विचारतो तुम्ही तुम्ही सांगा, आपण तर दोनशे.
तर ही अशी काही मजा आहे, मजा करत जायची आपल्याला.
हे आलो माझ्या मैत्रिणीला भेटून.
ही बघा, ही एक आता ट्रॅव्हल्स आलेली आहे, श्री साईराम. ही स्लीपर आहे. तर बघूया किती जाणार. चिपळूण नाही जात आहे. तर आपण हे बघा, हे लाईनी तिथे ट्रॅव्हल्सवाले थांबतात. बीड असू देत, कुठे अजून काय लांब ठिकाणी जाणार असतील ते ट्रॅव्हल्स सगळं इथे जर सीट्स अवेलेबल असतील तर खालून येतात त्या ब्रिज खालून. तर इथे आता दहा वाजले आहेत, तिथे भेटून जातात ट्रॅव्हल्स. तर मी आता तुम्हाला आम्हाला ट्रॅव्हल्स भेटल्यानंतरच दाखवतो.
ये अभी तक गाड़ी है ना क्या? अभी दूसरा है.
तर आधी आम्ही चिपळूणला जाणार आहे किरणच्या घरी, आणि किरणने त्याच्या कोण काका आहेत त्यांचे मित्र त्यांची अर्टिगा सांगितली आहे. चिपळूणवरून आम्ही अर्टिगा घेऊन डायरेक्ट विजयदुर्गला जाणार आणि विजयदुर्गवरून आम्ही आंगणेवाडीसाठी निघणार आहोत. तर असा काहीसा प्रवास असणार आहे आमचा चौघांचा. याला भरपूर भूक लागलेली आहे प्रवीणला, हे बघा.
जा फालुदा खाले. सर्दी है किधर फालुदा खाने को बोल रहा है तू? कट केलं काय? कट केला. वर नाही ना आपण वीस वीस रुपये जाऊन देऊ ना कुठे सावट आहे.
चला, आम्हाला ए सी बस मिळाले, प्रत्येकी चारशे रुपये घेतलेत आणि आधी पाचशे सांगितलेले. तर आम्ही दोघं बसलो मागे आणि एकदम शेवटची सीट आहे आणि अविनाश प्रवीण पुढे बसलेत.
पुजारी आ रहा है.
आमची जर्नी चालू झालेली आहे, भेटूया आता.
हा कम्फर्ट.
बघा, किरण पुढे गेले आणि अविनाश आला इथे मोबाईलवर टाइमपास करतोय.
प्रवीणला भूक लागलेली आणि आम्ही आम्ही थांबलेलो आहोत इथे. बघा इथे सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत ट्रॅव्हल्सच्या.
बोल जल्दी बोल, लाल खिचड़ी.
तर पनवेलच्या पुढे आम्ही थांबलेलो आहे. आणि
पुलाव विलाव अच्छा रहता है. दाल खिचड़ी ले बेटर. तूने तुम लोग कुछ दुकान में
मित्रांनो हे बघा, आम्ही दाल खिचडी ऑर्डर केलेली आहे, कारण रात्री आता साडेदहा अकरा झालेले आहेत आणि लाईटच जेवणार आहे म्हणून आम्ही दाल खिचडी ऑर्डर केलेली आहे. हे बघा, दाल खिचडी येईल तोपर्यंत आम्ही जिरा सोडा मागवलेला आहे.
खाना अच्छा.
दाल खिचडी भूक लागलेली भरपूर यांना, तर दाल खिचडी खातात. तर आता आम्ही भेटू, ते सकाळीच भेटूया आपण चिपळूणला उतरल्यावर. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. तर आम्ही सकाळी चार वाजता आता चिपळूण चिंचनाका इथे पो उतरलेलो आहोत आणि इकडून एस टी स्टँडमध्ये जातो आहोत. इकडून इकडून आपल्याला कसं जायचं आहे?
बसने.
बसने जायचं आहे आणि हे मित्र ट्रेनने जाणार आहेत आता.
तुम्ही कुठे जायचं? ट्रेन जायचे.
अरे तर असंच, पण इथे सांगायचं तिथे वाघ येतात ना रे
इथे.
पुजारी, वाघ येतात ना इकडे. हा डरपोक आहे भरपूर. हा हा पुजारी एवढा मोठा सांड आहे पण डरपोक आहे. चंद्रमा बघा मस्तपैकी चमकतोय. पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि आपण इथे डेपोजवळ पोचलोय, चिपळूण डेपो आतमध्ये. आणि हा सुमसान रस्ता गावातला आपला. रत्नागिरी एस टी आलेली आहे, तर आता आम्ही ही पकडतो इथून. बघा कोणती आहे, विठ्ठलवाडी महाड खेड चिपळूण रत्नागिरी. जाऊया आपण.
हे चला.
बघा हा बसलेला आहे किरण. ही आपली एस टी आणि किरणच्या ठिकाणी जायला आपला प्रवास चालू आहे.
गाडीला मी
तर गेली, आम्ही सावर्डेला उतरलेलो आहोत आणि अविनाशला बोलतो ते एस टी ड्रायव्हरने स्वर्ग दाखवला बोलतो.
हा विचार आता काय काय विचारते विचार.
गाडी त्याला
हे बघा, आपण इथून आता सावर्डेवरून ऑटो पकडलेली आहे. तर आता इथून किती मिनिटात मध्ये?
एक एक दहा दहा बारा मिनिटं लागतील किंवा पंधरा मिनिटं लागतील, म्हणजे जाण्यावर आहे.
दहा बारा मिनिटं. आणि हा मुंबई गोवा हायवे आहे. मित्रांनो, इकडे आता आलेलो आहोत आम्ही निवळी या गावात, किरणच्या घरी, लखनवाडी. तर आम्ही आता थोडा वेळ आराम करू आणि जेव्हा उजेडेल तेव्हा तुम्हाला घर पण दाखवतो आणि इकडचा परिसर. तोपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करेल केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तोपर्यंत आम्ही करतो आराम आणि तुम्हाला नंतर दाखवतो तुम्हाला. Okay, good morning. तर आम्ही सकाळी पाच वाजता येऊन इथे झोपलो होतो. आता फ्रेश होतं आणि हे दोघं बघा कशी झोपलेत. किरण गेलाय बाजार मार्केटमध्ये. हे बघा, खूप छान घोरत आहेत तिथे. मी जरा फ्रेश होतो, थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. मित्रांनो, मी तर फ्रेश झालो आहे आणि बाकीचे दोघे जण जे आहेत ते झोपले आहेत अजून. तर इथे बघा, आपण हा वरांडा आहे, म्हणजे खळा बोलतात आमच्या इथे. तर इथे मस्तपैकी शेणाने हे केलेलं आहे, सारवलेलं आहे आणि त्याच्यामुळे चालायला पण थंड वाटतं. पण मी स्लीपर घातले आता. तर मला बाहेर जायचं आहे, इथे दाखवायचं होतं तुम्हाला खास करून. तर हे हे आपलं किरणचं घर दाखवतो माझ्या इथे पाठीमागे. आणि हे पाठीमागे बघताय ते जे आहे पेंडा आहे भाताचा, तुम्हाला सरळ करून दाखवतो. तर हा बघा, हे भाताचा पेंडा आहे, हे साठवून करून ठेवलेलं आहे. आणि हे आपलं किरणचं घर, जे किरणचे पप्पा आहेत. आणि हे बघा कसं सारवलेलं आहे.
आणि हा जो आहे गोटा, पूर्वी यांच्याकडे गाई वगैरे होत्या, तर हा गोटा आहे. तर हे बघा, तर पूर्वी अशी घरं असायची आणि त्यांच्या बाजूला गोठे असायचे. आणि ह्यात चिरेबंदी केलेलं आहे. आणि ही केळीची झाडं थोडी लावलेली आहेत तिथे आणि बऱ्यापैकी केळी पण आलेली आहेत. हे बघ, तुम्हाला घर दाखवतो आतमध्ये. आणि मेन म्हणजे इथून जे आहे हे इथे जंगलच आहे पुढे. हे बघा, ते इथे कधी कधी बिबट्या येतो आणि किरण सांगत होता त्यांचा एक कुत्रा बिबट्याने पळवला पण. इथून पुढे जे आहे जंगलवाट आहे. तर हे असं गायचं किरणचं घर आहे मस्तपैकी. हा सुरुवातीला हॉल, इथे दोन बेडरूम केलेत. ह्या बेडरूममध्ये आम्ही झोपलेलो आहे. हा एक बेडरूम आहे, इथे दोन बेडरूम. आणि आपण आतल्या साईडला जे आहे इथे किचन, बाथरूम आणि टॉयलेट बाहेर आहे. किरण सकाळी शॉपिंग करून आला. आपण जिकडे ऑफ ऑटो पकडले होते तिथपर्यंत जाऊन आलो आहे. त्यात इथे ब्रह्मकमळ पण आहे, किरण सांगतोय. तर आणि भाज्यांची पण त्यांनी लागवड केलेली आहे, तर आपण तेही बघूया. हा एक उठलेला आहे
हं?
एकत्र घालते मग काढून ठेवते.
हो ठीक आहे.
आणि ही इथे भाजीची लागवड केलेली आहे. हे कसलं आहे?
हं, ते बघ, ते कॉर्नरचं दिसते ना चप्पल, चप्पल आहे. पुढे मला द्यायला लागेल त्याला. असं जायचं, काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा, मोस्टली अळूची झाडं आहेत.
अरे हा, तुझं ते असताना आता
म्हणजे आणि
काय आलं?
कोण नाही
<laughs> नाही बाबा कोण.
आमच्याकडे असं.
हे पहा, हे ब्रह्मकमळचं हे आहे झाड आहे.
काट्या लागतील ना तुझ्या डोळ्या बिळ्याला.
आता ज्या वेळेला ब्रह्मकमळ येतं त्यावेळेला आतमध्ये नेऊन हे पुजतात. आणि ही अशी काय फुलझाडं पण इथे आहेत.
पण ती गुरांनी खाल्ली ना सगळी फुलझाड.
हे बघा,
गुरं काय गुरं.
अशी छोटीशी बाग तयार केली आहे किरणने. आणि काय आणलं, मटण आणलंय की चिकन?
मटन.
आणि दुपारच्या जेवणाची सोय काकी करतायत, चुलीवरचं मटण. हे बघा, किरण जाऊन सकाळीच घेऊन आलाय.
तर कोणाला कोणाला चुलीवरचं मटण खायला आवडतं मला कमेंट करून सांगा नक्की, कारण गावच्या ठिकाणी चुलीवरतीच जेवण बनवलेलं मस्त बेस्ट असतं. हे सुकं बनवताय ना काकी?
हो, सगळं एकच टाकते, मग सुकं काढून घेते.
हां हां.
असं करते.
हे सुकं मटण काकी तयार करतायत. बरोबर भाकरी किंवा चपाती?
नाही, भाकरीच आमच्याकडे.
भाकरीच ना?
हो,
हां, बेस्ट.
आमच्याकडे भाकरी, चपाती नाही कोण.
हां, गावच्या ठिकाणी जास्त भाकरीच असते.
हम्म. मग बसायला काय नाही.
नाही नाही, राहू द्या.
आर्डरवाली दुसरीच असतात इथं, आमच्या इथं नाही कोण करत.
हां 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 हां.
हम्म. आमच्या इथं स्वतः करतात घरात जेवण, ही अशी लग्नाकार्याची.
हम्म, हम्म.
मोठं असलं की काय मग जेवणा ठेवतात, जेवण बनवाय.
बरोबर.
तसं बायका कमी पडतात ना,
हां.
आम्ही थोडकंच असलं ती करतो असं आहे.
तर हे बघा, हे एक किचन आहे तर बऱ्यापैकी. आणि हा इथे बाथरूम आणि इथे अजून एक मला वाटतं हा रूम आहे आणि इथे देवघर आहे. अशा प्रकारे हे घर बनवलेलं आहे किरणने, छान वाटतंय. आणि आजकाल गावच्या ठिकाणी जे आहेत कोंबड्या पाळणं भरपूर कमी झालं, पण इथे आपल्याला कोंबड्या दिसतात हे बघा. तर इथे आता आम्ही दहा साडेदहापर्यंत इथून निघू, कारण इथून आम्ही अर्टिगा गाडी जी आहे आपल्या मित्राचीच आहे, तर ती सांगितली होती किरणने. आणि इथून आपण विजयदुर्गला जाणार आहोत. आणि विजयदुर्गला आपण छानपैकी अजून फ्रेश होणार आणि संध्याकाळी आपण आंगणेवाडीसाठी निघणार आहोत. तो ब्लॉग तुम्हाला नाश्त्याला पण दाखवतो, चहाबरोबर आपण काय काय खाणार आहोत, भाकरी असेल किंवा काय बिस्किट वगैरे. आणि दुपारचं जेवणाची तर काकी सोय करतात. आणि इकडे वाडीमध्ये एक जण ऑफ झाल्यामुळे, त्यांचं कार्य असल्यामुळे त्यांना तिकडे जायचं पण आहे जेवण वगैरे बनवायला. आपण जास्त त्रास देणार नाही आहोत काकींना.
ओव्हरऑल गावी वातावरण एकदम थंड आहे इथे तरी, कारण इथे चिपळूण साईडला नदी आहे, त्याच्यामुळे इथे वातावरण थंड आहे. पण आपला देवगड साईडला जे आहे तिकडे थंडी नसेल, कारण की समुद्रकिनारी जे आहे वातावरण दमट असतं, तर तिकडे थंडी आपल्याला एवढी जाणवणार नाही. जाऊया. तर मित्रांनो आता दहा सव्वा साडेदहा झाले आहेत.
जब भी मेरा बैल बजे ना तब भी उठाओ.
तर आता आमचा नाश्ता आला आहे.
नाश्ता.
आमचा नाश्ता आणि लंच हेच असणार आहे. ते बघा, मटण भाकरी आणि हा व्हेजवाला आहे प्रवीण, भेंडीची भाजी, भाकरी, कांदा.
भेंडी का भाजी. बोल ना.
तर आता आम्ही नाश्ता एन्जॉय करतो आणि थोड्या वेळाने गाडी येईल आमची, तर निघू आम्ही जायला विजयदुर्गसाठी. आपला मित्र सोहम याचे वडील यांनी आम्हाला ही कार दिलेली आहे. आम्ही आता ही कार घेऊन जात आहोत विजयदुर्गमध्ये आणि पुढचा प्रवास तो तुम्हाला दाखवतो. मध्ये थांबायचं आहे बोलतो किरण कुंडांकडे. इथे कुंड जवळ आहेत का?
हा, इथेच पुढे.
पुढे आहेत का? ओके, हां हां, तर जाऊया आपण.
दोन दोन ठिकाणी ना. दोन.
तर मित्रांनो आम्ही इथं आलो पाच साडेपाच वाजता विजयदुर्गमध्ये आणि मामाने बघा हे आत्ता गडगे काढून नवीन भिंत बांधली आहे. तर हे काम आता केलेलं आहे सगळं आणि सुटसुटीत झालेलं आहे. तर आत्ता आम्ही फ्रेश होतो आहे. तोपर्यंत तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा. तर भेटूया आपण आता निघत्यावेळी आंगणेवाडीला. तर उद्या सकाळी निघणारच आपण. चला.